श्री ब्रम्हचैतन्य महाराज पुण्यतिथी उत्सव या दिवशी हे गीत झालेलं आहे. श्री महाराजांच्या समाधी मंदिरात उपासनेचा जो क्रम आहे त्या उपासनेचा क्रमच जणू या गाण्यामध्ये उद्धृत झालेला आहे. गाण्याचे गीताचे शब्द आहेत, श्री ब्रम्हचैतन्य शरण मी तुझला, तव दर्शनाचा ध्यास मन मनाला. मारूब या रागामध्ये हे गीत बांधलं गेलेलं आहे. श्री ब्रम्हचैतन्य शरण मी तुझला, श्री ब्रम्हचैतन्य शरण मी तुझला, तव दर्शनाचा ध्यास मन मनाला, तव दर्शनाचा ध्यास मन मनाला. श्री ब्रम्हचैतन्य शरण मी तुझला. गोंदावले क्षेत्री नित्य तुझा वास, गोंदावले क्षेत्री नित्य तुझा वास, भक्त येती भावे दर्शनास, भक्त येती भावे दर्शनास. काकड आरती प्रातःकालास, काकड आरती प्रातःकालास, भक्त करीती तव नित्य उपासनेला, भक्त करीती तव नित्य उपासनेला, तव दर्शनाचा ध्यास मन मनाला, तव दर्शनाचा ध्यास मन मनाला.
षोडशोपचारे होई समाधी पूजन, षोडशोपचारे होई समाधी पूजन, नाम जप राम पाठाचे होतसे पठण, नाम जप राम पाठाचे होतसे पठण. माध्यान्हकाली महानैवेद्य अर्पण, माध्यान्हकाली महानैवेद्य अर्पण, जेवावे सखया प्रार्थिती गुरुला, जेवावे सदया प्रार्थिती गुरुला. तव दर्शनाचा ध्यास मनमनाला, तव दर्शनाचा ध्यास मनमनाला. सहस्रनाम श्री विष्णूंचे, सहस्रनाम श्री विष्णूंचे, पठण होई तैसे राम हृदयाचे, पठण होई तैसे राम हृदयाचे. नामस्मरण भक्ती समासाचे, नामस्मरण भक्ती समासाचे, वाचने लाभे शांती चित्ताला, वाचने लाभे शांती चित्ताला. तव दर्शनाचा ध्यास मनमनाला, तव दर्शनाचा ध्यास मनमनाला. आरती करीते सद्गुरुराया, आरती करीते सद्गुरुराया, प्रार्थिते तुझसी संवरी माया, प्रार्थिते तुझसी संहरी माया. अद्वैताचा साक्षात्कार सदया, अद्वैताचा साक्षात्कार सदया, याची जन्मी घडोन लीला, याची जन्मी घडोन लीला.
तव दर्शनाचा ध्यास मनमनाला, तव दर्शनाचा ध्यास मनमनाला. श्री ब्रम्हचैतन्य शरण मी तुझला, श्री ब्रम्हचैतन्य शरण मी तुझला, तव दर्शनाचा ध्यास मनमनाला, तव दर्शनाचा, तव दर्शनाचा, तव दर्शनाचा ध्यास मनमनाला. आ.